नमस्कार, मी अभिजित देशमुख जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत करतो. जिल्हा वार्ताच्या माध्यमातून कल्याण डोंबिवलीसह आजूबाजूच्या परिसरातील विविध समस्यांना वाचा फोडली जाते, राजकीय घडामोडींवर देखील वाचा फोडली जाते. असाच काही घटना ही का काल दिवसभरात घडली आहे, ज्याने कल्याण डोंबिवलीमधील राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. येत्या दोन ते तीन महिन्यावर महापालिकेच्या निवडणुका येऊ घातल्यात. या निवडणुका या निवडणुकांमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा एक संघर्ष सध्या पाहायला मिळणार आहे. मात्र या निवडणुकीपूर्वीच पुन्हा एकदा ठाकरे गटाला एक धक्का बसला आहे. ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख साईनाथ तारे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना राजीनामा सुपूर्द केला आहे. साईनाथ तारे यांच्याशी आपण स्वतः संपर्क साधला आहे. साईनाथ तारे आज आपल्या सोबत आहेत. दादा नमस्कार, जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
एकंदरीतच दोन ते तीन महिन्यांवर आता निवडणुका होऊ घातल्यात. तुम्ही वर्षभरापूर्वी उद्धव ठाकरे गटात पक्षामध्ये प्रवेश केला होता. वर्षभरानंतर तुम्ही पुन्हा या पदाचा राजीनामा दिला, नेमकं काय कारण?
असं आहे की त्या ज्यावेळेला मी प्रवेश केला त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती आणि माझी अपेक्षा होती की साहेबांनी जर तिकीट दिलं तर मी एक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आमदार कल्याण पश्चिममधून निवडून आणू शकतो. परंतु संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर शिवसेना पूर्वी एकशे सत्तर प्लस सीट लढत होती. यावेळेला उद्धव साहेबांच्या ह्याच्यामध्ये शंभर सीट आल्या. काय कारणास्तव त्यांनी आपल्याला तिकीट नाही दिलं. म्हणजे उद्धव साहेबांनी स्वतः काय आपल्याला सांगितलं नाही का तुम्हाला तिकीट देत नाही म्हणून. काही लोकांनी ती परिस्थिती माहोल तयार केला. तर माझं राजकारणात उद्धव साहेबांकडे जाण्यामागचा हेतू काय नुसतं तिकीट मिळवणं आणि आमदार होणं हे नव्हतं, तर पक्षामध्ये जे दोन गट पडल्यामुळे जी दरी निर्माण झाली होती कार्यकर्त्यांमध्ये, मतदारांमध्ये आणि नेत्यांमध्ये आणि संभ्रम अवस्था होती. अशा वेळेला आपल्याला जर संधी मिळाली तर आपण एक चांगल्या प्रकारे काम करू अशी माझी मनापासून इच्छा होती. आणि उद्धव साहेबांनी माझी ज्या दिवशी संपर्क प्रमुख म्हणून नेमणूक केली त्या दिवसापासून मी कामाला लागलो. मी सर्व काम करत असताना माझ्या लक्षात आलं की या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आता सध्या नंबर वन ते असलेले भारतीय जनता पक्ष, यांचं विजन काय आहे, यांची कामाची पद्धत काय आहे, आपण ही बघितली पाहिजे. आणि मी साधारण त्या पद्धतीमध्ये सर्वे केला. प्रत्येक मतदारसंघातून अठरा प्लस जे मतदार आहेत, न्यू फ्रेश मतदार, अशा प्रत्येक मतदारसंघात तीन साडेतीन हजार मतदारांचा मी सर्वे केला. सर्वे केल्यानंतर वीस एकवीस हजार मतदारांचा सर्वे माझ्याकडे आल्यानंतर साठ टक्के मतदार जे होते त्यांचा कल हा भाजपकडे होता. कारण त्यांचे जी काय भाजपची दुसरी टीम म्हणजे आपण त्याला आर एस एस समजतो, पण भाजपमध्ये एक तिसरी टीम काम करते. वास्तवात टीम ती आहे नाही, ती टीम म्हणजे हिंदू आणि हिंदी भाषिक मतदार. हिंदी भाषिक जो मतदार आहे हा जवळजवळ म्हणजे भाजपच्याच फेवरला आहे आणि राहिलेला महाराष्ट्रातील जो हिंदू मतदार आहे ह्या मतदारसुद्धा जे काय राजकारण चाललं आहे त्या राजकारणाला कंटाळून साधारण भाजपच्या फेवरनी पस्तीस चाळीस टक्के, उर्वरित साठ टक्के इतर पक्षात, त्याच्यामध्ये उद्धव साहेब भाजपनंतर उद्धव साहेबांच्या मानणारा वर्ग आहे. आज महाराष्ट्रामध्ये दोनच नेते आहेत, एक उद्धव साहेब आणि फडणवीस साहेब. यांची काय भूमिका याच्यावर संपूर्ण महाराष्ट्राचे काय देशाचं लक्ष लागलेलं असतो. आणि मी आपल्याला सांगू शकतो की समजा जर सर्व पक्ष जर वेगवेगळे लढले तर खरी लढत उद्धव साहेब आणि भाजप म्हणजे फडणवीस साहेब यांच्यामध्ये असेल. आणि हे मी डोळ्यासमोर ठेवून मी काम करत होतो, परंतु ह्याच पक्षातल्या काही लोकांना माझी कामाची पद्धत,
स्थानिक नेत्यांवर नाराजी आहे की मातोश्रीवर नाराजी आहे?
साहेबांवर माझी नाराजी नाही, उलट साहेबांनी मला खूप सांभाळून घेतलं, प्रेम दिलं, मला चांगलं मार्गदर्शन केलं. पण बाकी मी नाही बोलत, खालून वरपर्यंत त्यांना समजतच नाही परिस्थिती काय आहे आणि आपण काय निर्णय घेतला पाहिजे. म्हणजे या आता भिवंडी लोकसभेमध्ये वो म्हणजे बंड्या साल्वी म्हणजे विजय साल्वी आणि अल्ताफबाई आणि काही कृष्णा वाकडे, नरेश सुरेश अशी जे काही चार पाच मंडळी सोडली तर खूप मोठी लोकं आहेत का त्यांच्याबरोबर मला काम करणं अशक्य आहे. त्यांची कामाची पद्धत, त्यांचे विचार आणि त्यांचे वर्तन मी नेहमी सांगत असायचो का सोशल मीडियावरती आपल्या पक्षाच्या ग्रुपवरती विरोधकांवरती टीका पण नाही करत, त्यांचे नावच नाही घ्यायचं. तुम्ही काय करता, ऐंशी टक्के मेसेज हे शिंदे साहेब, फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी, अमित शाह, हे दादा, अजित दादा यांच्यावरतीच असतात. म्हणजे आपलं ग्रुप पक्ष आपला उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आपण चर्चा कोणाची करतो, तर या सर्व गोष्टीला माझा विरोध होता.
म्हणजे प्रत्येक गोष्टीत टीकाच केली जाते, पण विजन
हा मग काय झालं माहिती आहे का, आता मतदार आहे ना नवीन, हा सुशिक्षित मतदार आहे, त्याला ह्या गोष्टीशी काय घेणं देणं नसतो. तो काय बोलतो का आमच्यासाठी तुमच्याकडे काय विजन आहे, तुमच्याकडे कामाची कार्य करायची पद्धत काय आहे, समजा आम्ही तुमच्या पक्षात काम केलं तर आमचं फ्युचर काय, आणि या सर्व गोष्टीचा विचार करून मी काम करत होतो का जेणेकरून दोन हजार एकोणतीसला, आज मी तुम्हाला सांगतो का दोन हजार चौदामध्ये शिवसेनेकडे भिवंडी लोकसभेमध्ये दोन सव्वा दोन लाख मतं होती, ती चोवीसपर्यंत तेवढीच मतं राहिली. आणि भाजपकडे स्वतःची पन्नास साठ हजार मतं, कारण आम्ही नव्वदपासून भाजपला बरोबर घेऊन आम्ही स्वतः काम केलेलं आहे का त्यांच्या बूथवर माणसं नसेल आम्ही माणसं द्यायचो आणि सांगायचो हा भाजपचा कार्यकर्ता म्हणून. आज त्या भाजपकडे दोन हजार चौदाला पन्नास साठ हजार मतं होती, आज ती भाजप चार लाखावर गेली भिवंडी लोकसभेत. का गेली?
त्यांच्याकडे विजन आहे, त्यांच्याकडे कार्यपद्धती आहेत.
ते वरिष्ठ नेत्यांचं एकंदरीत कल्याण डोंबिवली, ठाणा, भिवंडी या शहरांवर लक्ष नसल्याचा तुमचा आरोप आहे थेट?
साहेबांचा लक्ष आहे, आदित्यंचं लक्ष आहे, वरुणजींचं लक्ष आहे, पण मध्ये जे हां मध्ये जे स्थानिक आणि आणखीन काय जे असतील तर त्यांच्यामध्ये म्हणजे आम्ही तक्रारी केल्या नाही, मी सांगा सूचना करायचो, साहेब हे जे घडतंय हे झालं नाही पाहिजे.
स्थानिक नेतृत्व. कधी भेट झाली होती तुमची उद्धवजींसोबत?
हो, खूप वेळा म्हणजे उद्धव साहेब मला भेट द्यायचे.
त्यांना तुम्ही या समस्या मांडल्या होत्या?
हां, आणि ह्या साहेबांना मी समस्या मांडल्या, साहेबांचा मला मेसेज आलेला दिवाळीनंतर आपण याच्यावरती बसूया, परंतु मला हे असह्य झालं होतं की आता काम करणं नाही आहे.
जे इतर या आधी देखील अनेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटाला ठाकरे गटाचा राजीनामा दिला आहे, सोडचिठ्ठी दिली आहे.
हां,
प्रत्येकाची जी तक्रार आहे की आम्हाला वेळ मिळत नाही, आमच्या समस्या ऐकून घेतल्या जात नाही, तशाच काही स्वरूपाच्या तुमच्या देखील तक्रारी आहेत.
मला नाही, मला साहेबांची वेळ मिळत नाही हा माझा अनुभव आलाच नाही. साहेब माझं ऐकून पण घेत होते, पण थोडंसं साहेबांना निर्णय घेताना साहेबांचा निर्णय, साहेबांचे विचार मला पटायचे आणि साहेब जे त्याच्यावरती जे निर्णय द्यायचे ते मला आड आवडायचं. परंतु काय होतं का मग एक दिवस दोन दिवस गेले की ते पुन्हा साहेबांमध्ये काय निर्णयामध्ये बदल होईल किंवा साहेब थांबायचे, ते हे कोणीतरी साहेबांना त्या योग्य निर्णयापासून थांबवत होते.
ही संघटनात्मक बांधणी एकीकडे आता हे दोन तीन महिन्यामध्ये सगळे पक्ष,
त्याची आवश्यकताच नाही असं मला वाटायला लागलं. संघटनात्मक बांधणीला त्यांना हे नाही आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला की जेव्हा शिंदेसाहेब बाहेर पडल्यानंतर शिंदेसाहेबांवर नेते आणि पहिल्या फलीतले कार्यकर्ते गेले, इकडे राहिले सेकंड फलीतले कार्यकर्ते आणि मतदार. या सेकंड फलीतल्या आणि म पहिल्या फलीतल्या कार्यकर्त्यांमध्ये एक पाच टक्के असे कार्यकर्ते आहेत ते खरोखरच त्यांना बालासाहेबांच्या विचारांसाठी पक्षात काम करायचं आहे. आणि काही वीस टक्के असे आहेत की ते इथे का थांबलेत, त्यांना पद, उमेदवारी किंवा आपले जे संबंध आहेत ते इथे राहून पण कसे आणि बाकीच्या गोष्टीमध्ये त्यांना ते इंटरेस्ट आहे. मला त्याच्यामध्ये माझी दुकानदारी नाही आहे तुम्हाला सांगतो राजकारणात. मी कधी माझ्या वार्डात तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला विचारा, कोणालाही विचारा, मी स्वतःचे पैशांनी भाजीवाला सांगतो भाजीचा धंदा टाक, बोरवेल मारायचे काही कामं असतील तर मी माझ्या मी स्वतः उद्योजक आहे, मी देणार आहे. देवाने मला दाता बनवलेला आहे, तेव्हा मी ह्या गोष्टीमध्ये करत नाही.
मग रोष कुणावर आहे नेमकं?
काम मला करू दिलं जात नाही ह्याच्यावरती माझा रोष, म्हणजे माझ्यावर.
कोण आहेत, कोण पदाधिकारी आहेत किंवा काय असतं?
आज भिवंडी लोकसभेतले ते साहेबांना माहिती आहे, मी साहेबांना ते सांगितलं.
याबाबत तुम्ही रीतसर तक्रार केली आहे?
हो, साहेबांशी बोलणं झालं आहे माझं, मी साल्वी साहेबांशी पण माझं बोलणं झालं. हेच पत्र मी साल्वी साहेबांना पण पाठवलं. त्यांनी मला माग हो, साहेबांचा झालाच, पण साहेबांना आता मी सांगितलं की मी कोणत्या पक्षात जातो म्हणून मी राजीनामा देतो हा विषय नाही.
काही समजूत काढण्याचा प्रयत्न झाला आहे तुमचा?
मला जे काम, मी एक सफल बिझनेस व्यावसायिक आहे, माझ्याकडे एक कामाची पद्धत आहे का आपण जे काम करतो ते तडीच कसं नेलं पाहिजे, तर त्याला कुठल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे, तर त्या पद्धतीनं काम करून दिलं जात नाही. गेल्या आठ महिने मी एवढं चांगलं काम केलं, एकदम पद्धतशीर काम चालू होतं. जशा निवडणुका जाहीर झाल्या तशा काही लोकांच्या महत्त्वाकांक्षा जागृत झाल्या की तारेमामा संपर्क प्रमुख आणि यांच्याकडे जर समजावं पक्षाच्या निवडणुकीची जबाबदारी दिली
वाढल्या.
म्हणजे ए बी फॉर्म पक्ष निवडणुकीत महत्त्वाचा कोण, ज्याला ए बी फॉर्म द्यायचा अधिकार असतो तो, आणि इथला जो मेन नेता असतो तो. तर त्यांच्या मनामध्ये झालं की त्यांनी जे डोक्यामध्ये ठेवलेलं आहे की आपण निवडणूक आली की काय करायचं, तर ते मी होऊ दिलं नसतं.
तारे साहेब, आणखी एक प्रश्न आहे माझा की गेल्या दोन अडीच वर्षामध्ये ठाकरे गटातून अनेक लोकांनी, कल्याण डोंबिवलीतल्या लोकांनी सोडचिठ्ठी दिली आहे.
शंभर टक्के तुम्हाला सांगा.
ठाकरे गट सोडून त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला आहे किंवा भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. एवढे मोठ्या प्रमाणात लोकं जात आहेत, त्यांची समजूत काढण्याची काही म्हणजे प्रयत्न केला जातो आहे काय?
नाही साहेब, आता बघा, पक्ष सोडण्याची कारणं वेगवेगळी असू शकतात. काही लोकं जे का त्यांनी कमवलं आहे तर ते कुठेतरी अडचण येऊ नये, किंवा काही लोकं ना लोकल नेते शिंदेसाहेब असल्यामुळे त्यांनी जे काय लोकांची कामं केलेली आहेत किंवा ते जाण नसलेली लोकं गेले. काही लोकांना काय वाटतं की आपण लोकप्रतिनिधी आहे, जर आपण कामच नाही केली झाली आपली तर येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला विजय मिळवणं कठीण जाईल, म्हणून ह्या निधी मिळवण्यासाठी काही लोकं तिकडे गेले. आणि मी उलट दिशेने प्रवाह केला. असं का शिंदेसाहेब आठवड्यातून दहा दिवसातून मी त्यांना भेटत होतो. खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब माझ्या दुसऱ्या रिंगला फोन घेत होते, म्हणजे मला तिकडे अडचण काय नव्हती. म्हणजे मी शिंदे साहेबांबरोबर मी स्वतः जाण्याचा निर्णय घेतला होता. सोडताना मी त्यांना दोष देणं मला ते बरोबर वाटत नाही. तसाच मी उद्धव साहेबांकडे जाताना माझा निर्णय होता. आता मी त्यांना सोडताना मी उद्धव साहेबांना दोष नाही देणार, कार्यपद्धतीला मी दोष देणार. आणि अशीच जर कार्यपद्धती राहिली तर मला
तर तुमची पुढची राजकीय वाटचाल काय असणार? कारण चर्चा आहे की तारेंनी ठाकरे गटाची साथ सोडली आहे, भविष्यात ते पुन्हा भाजपमध्ये किंवा शिंदे गटात प्रवेश करू शकतात, अशी कालपासून एक चर्चा राजकीय वर्तुळात दिसून येते. तर तारे यांची आता पुढची राजकीय वाटचाल कशी असणार?
माझं एक ना तत्त्व आहे, म्हणजे माझ्या ह्याच्याने जर मला ज्या पक्षात काम करायला संधी भेटेल, समजा राजकारण हे काही राजकारणच नसतं, राजकारण म्हणजे समाजकारण पण बालासाहेब शिकवण आहे, वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण. म्हणजे मी कुठल्याही पक्ष आता बाल उद्धव साहेबांकडे पण गेल्यानंतर मला तिकीट नाही मिळालं, मला त्याचा जराही काय वाटलं ना. उद्धव साहेब स्वतः पण नाही सांगितलं की तुम्हाला तिकीट देत नाही म्हणून, पण मी तो विषय पण घेतला नाही. माझा मूल हेतू होता की ही जी बालासाहेबांनी उभी केली संघटना आहे, याचा जो हेतू आहे तो हेतू आता आपण जिथे उभं आहे याचं भगवा तलाव व्हावं हे बालासाहेबांचं स्वप्न होतं, ते झालं की नाही? ते असंच झालं का? म्हणजे त्याच्यासाठी जे केलं ते करायला पाहिजे. तसंच माझं म्हणणं आहे की आपण भाजपाने जे केलं ते आपण केलं पाहिजे असं नाही, पण भाजप जे करतो त्यातली काय कार्यपद्धती जर लोकशाहीला धरून असेल तर आपण शंभर टक्के केली पाहिजे संघटना वाढवण्यासाठी.
भाजप निवडणुका जिंकताना जे करतायत ते जर लोकशाहीला धरून असेल तर आपल्या पक्षाने पण ते करून निवडणुका जिंकल्या पाहिजेत. तुम्ही जर निवडणुका जिंकला नाही तर लोकांची कामं करू शकत नाही. लोकांची जर कामं झाली नाही तर लोकं आपल्याला तेवढे, कारण आता बालासाहेब नाही आहेत ना, बालासाहेबांच्या आवाजावर काम नाही झालं तरी चालेल, पण बालासाहेब सांगतात तर लोकं जायचे. आता ती परिस्थिती राहिलेली नाही. त्यात दोन शिवसेनेचे गट झाले. जो काम करणारा नेता होता, जो पहिल्या फलीचा कार्यकर्ता होता, असं त्यांच्याबरोबर आहे. इथे पाच टक्के नेते आहेत आणि काही पहिल्या फलीचे पण काही पाच टक्के कार्यकर्ते आहेत, पण बाकी
ही जी गळती जी लागली आहे पक्षाला, ही रोखण्यामध्ये कुठे ना कुठे स्थानिक नेतृत्व कमी पडते असं वाटतं तुम्हाला?
स्थानिक नेतृत्व जे त्यांनी तयार केलं, तर आम्ही आपल्याला एक सांगू शकतो, मी उद्धव साहेबांना पण म्हटलं होतं, साहेब दोन शिवसेना नसल्या झाल्या तर जे आता जिल्हा प्रमुख किंवा तालुका प्रमुखाच्या पदावरती आहेत, काही मी तुम्हाला सांगेन खरंच चांगले आहेत. म्हणजे वाड्याचा तालुका प्रमुख असेल, आमचा कल्याण ग्रामीणचा तालुका प्रमुख असेल किंवा अंबरनाथ, हे खूप चांगले आहेत, त्यांना संधी मिळाली आणि ते त्याप्रमाणे काम करतात. पण काही लोकांना म्हणजे विभाग प्रमुख पण होऊ शकत नाही, त्यांना जिल्हा प्रमुख आणि जी मोठी पदं दिलेत ते त्यांना पचत नाहीत. त्यांच्या डोक्यामध्ये मी म्हणजे शिवसेना असं कधीच नसतं. शिव
जे पुढची राजकीय वाटचाल तुमची बी जे पीचं,
असं नाही सांगता येणार. मला काम करायचं आहे, मला निवडणुका लढणे आणि हे करणे हा माझा हेतूच नाही.
तुमच्यासोबत आणखी किती जणांनी राजीनामे दिले, किती पदाधिकारी तुमच्यासोबत आहेत आता?
मी आपल्याला म्हटलं, मी शिंदे साहेबांबरोबर गेलो, माझा निर्णय होता, सोडताना मी त्यांना दोष देणार नाही. मी उद्धव साहेबांबरोबर गेलो, हा माझा निर्णय होता, सोडताना मी त्यांना दोष देणार नाही. आणि मी कोणाला सांगणार नाही की तुम्ही राजीनामे द्या. पण माझा आज जो राजीनामा आज पहिल्यांदा मला वाटतं आपल्या चॅनलसमोर मी बोलतो आहे, समजल्यानंतर येत्या पंधरा वीस दिवसामध्ये जे घडामोडी घडणार आहेत त्या सर्व तुम्ही समजा की ते लोक माझ्यावर प्रेम करणार आहेत, ते शिंदे साहेबांबरोबर जातील, ते भाजपबरोबर जातील, ते आणखीन कुठे पक्षामध्ये जातील. पण त्यांना माझी कार्यपद्धती आवडली होती. याच्यापूर्वी असं असायचं की मुरबाडच्या टोकाडाला राहणाऱ्या माणसा कार्यकर्त्यांनी जर फोन केला संपर्क प्रमुखाचा, संपर्क प्रमुख सांगायचे का ये माझ्या ऑफिसला, तुम्ही त्यांना विचारून बघा, मी सांगा तू येऊ नकोस, तू आला तर तू मला एकटा भेटू शकतोस, मी येतो, येताना मी शंभर कार्यकर्त्यांना भेटेन. ह्या पद्धतीने मी काम करत होतो. मी कधी कार्यकर्त्यांना माझ्या ऑफिसला नाही बोलला, मी ग्राउंडला गेलो. मला माहीत आहे तुम्ही लोकांमध्ये गेले तरच तुम्ही लोक.
जे ह्या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला अडचणी येत होत्या काम करताना एकंदरीत,
मला सात आठ महिने जाणवलं नाही, पण पाठीमागून मला जे घडत होतं ना, मला काही शिंदे गटातले नेते, काही भाजपमधले सांगत होते की कुरगुरे या मला सांगत होते, पण उद्धव साहेब मला सांगायचे का तुम्ही काय टेन्शन करू नका, मी तुम्हाला अधिकार दिलेत.
जे पक्षांतर्गतच ज्या कुरबुरी होत्या त्यालाच तुम्ही वैतागून,
आणि सर्वांसमोर बोलले होते की मी भिवंडी लोकसभेचे पूर्ण अधिकार तारेमामांना देतो आणि जबाबदारी पण त्यांनाच देतो. मी अधिकार ठेवले खिशात आणि मी जबाबदारी म्हणून काम करत होतो.
पण माझ्या जबाबदारीच्या कामाला त्या लोकांनी मी म्हणजे जे करतोय तर त्यांना काहीतरी अडचण निर्माण झाली, कारण त्यांचा शिवसेनेत राहण्याचा हेतू वेगळा आहे. मी स्पष्ट मी अगदी उद्धवजींना बोललो, साहेबांना, साहेब माझ्याकडे मेसेज पण आहे की विधानसभेच्या वेळेला निष्ठेचा आव आणून तुम्हाला जी ब्लॅकमेलिंग करण्यात आली आणि उमेदवारी मिळवली तिथे आपण विधानसभा हरलो. निवडणुका भावनेवर लढायच्या नसतात, निवडणुका ह्या जिंकण्यासाठी लढायच्या असतात. त्याची एक कार्यपद्धती असली पाहिजे, कामकाजी पद्धत असली पाहिजे. मी आपल्याला बोललो ना की पूर्वी भाजपच्या पाठी बॅकग्राऊंडला काम करणारे आर एस एस संघटना होती, आता आणखीन एक संघटना, ती संघटना अस्तित्वात नाही आहे, ती आपोआप भाजपला जोडली जाते, ती म्हणजे हिंदू आणि हिंदी भाषिक. यांना आपण कसं रोखणार? ते तर काम करणारा माणूस असेल तर त्याच्या कार्यपद्धतीला आपण वरचढ ठरून रोखू शकतो. इथे काम करणारच कोण नाही. हिंदी भाषिक नव्याण्णव टक्के तो मी भाजपला मतदान करणार. हिंदूंमध्ये मी बघितलं आता का चाळीस पन्नास टक्के हे भाजपच्या नवीन जे मध्ये मी सर्वे केला आणि मी विनायकराव साहेबांना साहेबांना सांगतो की मी सर्वे लावलेत म्हणून. मी प्रत्येक
हे कुठेतरी वरिष्ठ नेत्यांचं अपयश आहे काय?
उद्धव साहेब आणि आदित्य साहेब वरुणजी सोडून बाकीच्या सगळ्यांचं अपयश आहे आणि ग्राउंडला साल्वी साहेब सोडून बाकीच्यांचा मला बोलायचंच नाही काय, तर ते खूप लो मोठी लोक आहेत.
तुम्ही राजीनामा दिला, आता माघार नाही ना? म्हणजे
हां, नाही, मी आता हे म्हणजे राजकारण थांबवलेलं आहे आता आणि पुन्हा त्याच ठिकाणी नाही, कारण मला ते जमणारच नाही, बरोबर. आणि रा मला पुढे पण जर का राजकीय भूमिका घ्यायची झाली तर मला काम करू दिलं तर त्या पक्षाबरोबर राहीन. मी सन्मान मागतच नाही, कारण मी साल्वी साहेबांकडे एक गोष्ट शिकलो आहे. त्या माणूस जेव्हा शहरप्रमुख जेव्हा झाले तेव्हा त्यांनी अनेक कार्यक्रम केले, पण स्टेजच्या खाली उभे असायचे. मला पण कधी खुर्चीची अपेक्षा नाही. तो आपण तर बघितलं असेल, मला एवढे वर्ष मी आज एकोणीसशे नव्याण्णवपासून कल्याणमध्ये आहे, पण कधी फो शिंदे साहेब आले, शिंदे साहेब आले, कधी फोटो काढायला पुढे नाही गेलो. माझा मी मूळ हेतू सांगतो तुम्हाला की दोन हजार चौदाला ज्या वेळेला विजय साल्वींचा पराभव झाला आणि पंधराला निवडणुका झाल्या आणि बावीस नगरसेवक निवडून आले, मग मी विचार केला की प्रत्येक शिवसैनिक बोलतो की एवढे नगरसेवक निवडून येतात आणि शिवसेनेचा आमदार का होत नाही? हे प्रत्येक शिवसैनिकाच्या मनातली गोष्ट होती ती. आणि आपल्याला माहीत आहे इथे भूमिपुत्रांचा मोठा पट्टा आहे, मोठा मतांचा एक हे आहे, तर त्यांची इच्छा होती की स्थानिक माणूस आमदार झाला पाहिजे. मग त्या धर्तीवरती मी काय केलं, दोन हजार अठराला जे आधीच आमच्या काही लोकांनी, प्रकाश भोईर साहेब असतील, काही लोक त्यांनी एक आगरी कोली मंडळात स्थापन करूया आपण, त्याच्या माध्यमातून एकत्र येऊया. आणि नेमका माझ्या लक्षात आलं की हा एक असा मुद्दा आहे, एक गठ्ठा मतं शिं शिवसेनेकडे आपण बोलू शकतो आणि दुसरा असं का तो गाववाल्याला तिकीट मिळू शकतो एवढी जर मतं आली तर. पण आमदार होते भाजपचे, चांगला माणूस काम करणार, नरेंद्र पवार कामाच्या बाबतीमध्ये चांगला माणूस, त्याच्याबद्दल काय वादच नाही. पण सीट भाजपला आहे आणि सेनेचा आमदार आणि स्थानिक आमदार, तर ते अशक्यच गोष्ट आहे. पण त्यावेळेला तुम्हाला आपल्याला सर्वांना सांगतो की माझे भाजपमध्ये सर्वांशी, नाईक साहेब असतील, कपिल पाटील साहेब असतील, कतोरे साहेब असतील, नरेंद्र पवार साहेब असतील, यांच्याशी चांगले संबंध. जसे शिंदे गटामध्ये शिंदे साहेब आहेत, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आहेत, फाटक साहेब आहेत, प्रकाश पाटील साहेब, रुपेश दादा आहेत, सांबरे साहेब आता नवीन नवीन उपनीत झालेले आहेत, अशा सगळ्या लोकांशी माझे एकदम चांगले संबंध आहेत. मग त्यावेळेला मी काय बघितलं, मी शिंदे साहेबांना जवळून बघितलं होतं की शिंदे साहेब काय निर्णय घेतात. मग त्यावेळेला मी भाजपने जेव्हा मुलाखती लावल्या, म्हटलं आपण मुलाखत द्यायची का मी भाजपमधून लढायला तयार आहे की कल्याण पश्चिममधले लोकं उठणार ना शिंदे साहेबांकडे जाणार. साहेब हे जर भाजपमध्ये गेले तर शंभर टक्के आमदार होतील आणि हे आमदार झालेलं आपल्याला त्रासदायक होईल. मग शिंदे साहेब काय करणार, तर ती सीट शिवसेना मागून घेणार आणि माझा पहिला हेतू सफल होणार. आणि जेव्हा शिवसेना सीट येईल त्यावेळेला ॲटोमॅटिकली विश्वनाथ भोईर किंवा मी हे कन्फर्म होतं. मला त्याची जाण होती की आता ज्याप्रमाणे आम्ही जो माहोल तयार केला तर ती भूमिपुत्रा तिकीट भेटणार. आणि तीस नऊ दोन हजार एकोणीस एम एस आर डीच्या ऑफिसमध्ये शिंदे साहेबांनी आम्हाला बोलवलं होतं. आम्ही सकाळी अकराला गेलो तर रात्री साडेदहा वाजता निघालो. आणि शिंदे साहेब जेव्हा ऑफिसमध्ये आले आणि सीट शिवसेनेला घेतली आणि आम्हाला बोलवलं होते आणि मी बसलो होतो. शिंदे साहेबांनी मला आवाज दिला, साईनाथ. मग त्यांना सांगायचं होतं, बघ तू भाजपमध्ये चालला होता ना, घेतली की नाही मी सीट मागून. पण त्यांना माहिती नाही की ही सीट शिवसेना घ्यावी म्हणून मी हे सर्व केलं होतं, कारण मी शिंदे साहेबांना चांगलं ओळखतो, ते काय केल्यानंतर काय करतात ते. आणि मला आनंद झाला आणि त्याने आवाज दिल्यामुळे मी बाहेर गेलो. आणि तेव्हा सांगतो तुम्हाला का दोन हजार एकोणीसला शिंदे साहेबांनी मला सांगितलं, मी उद्धवजींशी बोलतो, तू लढ, म्हणजे खर्च मी करू शकतो, बाकीचे उमेदवार खर्च करायला तयार नव्हते, पण तू लढ. बाकीचे पण उमेदवार कॅपेबल होते, परंतु एक खर्चाच्या विषयाने ते बोलले की तू लढ म्हणून.
तर तुमची पुढची वाटचाल शिंदे की भाजप?
मी सांगितलं मला काम करू दिलं. मी मला जेव्हा शिंदे साहेबांकडनं पद घेतलं तेव्हा पण मी सांगितलं, साहेब मला उमेदवारी लढणं बिडणं हा माझा विषय नाही, संघटना आपली नवीन आहे, जर मला काम करायला दिलं तर मी चांगलं काम करेन, मला कामाची आवड आहे. मला तुम्हाला सांगतो राजकारणाचा छंद आहे म्हणून मी राजकारणात आहे, नाहीतर खिशातून पैसे माझे जातात, मेहनतीनं कमवायचे आणि इकडे पैसे घालवायचे. पण मी एक समाजकारण म्हणून पैसे खर्च करत असतो, राजकारण म्हणून करत नाही.
एकंदरीतच हे होते साईनाथ तारे.
हे दाखवायला पाहिजे.
निवडणुकीच्या आधी दोन ते तीन महिने आधीच ठाकरे गटाला पुन्हा एकदा एक मोठा जोरदार असा धक्का बसलेला आहे. साईनाथ तारे यांनी राजीनामा दिला आहे. आता येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये तारे यांच्यासोबत किती पदाधिकारी राजीनामा देतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर ठाकरे गटाकडून साईनाथ तारे यांची काही समजूत काढली जाते का हे देखील पाहणं सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच तारे यांच्या राजीनाम्यामुळे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तारे यांची पुढची राजकीय वाटचाल काय असणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे.